या ठिकाणी बार्शी मोहोळ रोडवरील स्वामी समर्थ मंदिर बळेवाडी जवळ वडा हा खूप पाण्याने भरलेला आहे. या ठिकाणी पाण्याला जाण्यासाठी रस्ता नाही. पी डब्ल्यू डी विभाग अभियंता यांनी तात्काळ या ठिकाणी लक्ष द्यावे, कारण दुसऱ्यांच्या शेतामध्ये, दुसऱ्यांच्या घरामध्ये पाणी जात आहे. तसेच नवीन बनवलेला रोडसुद्धा खराब होत आहे. अतिशय हालाकीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच स्वामी समर्थ मंदिरमध्ये पण पाणी जात आहे. वारंवार यांना कल्पना देऊनसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना त्यांनी याकडे लक्ष दिले नाही. त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावे. अशा प्रकारे पूर्ण रोडचे नुकसान होत आहे. हे असा पाण्याचा रोडवर पूर साचून या ठिकाणी पूर्ण रोड खराब होत आहे. नवीन रोड खराब झाला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात रोडचेही नुकसान होऊन या ठिकाणी पाटील वस्तीमध्ये जाण्यासाठी रस्ता पण खराब झालेला आहे ह्या पाण्यामुळं. अशा प्रकारे गाडीसुद्धा जाताना त्रास होत आहे. काही जण या ठिकाणी पडलेले आहेत. तरी ह्या वड्यामधले पाणी ह्या ठिकाणी येऊन पूर्णपणे या वस्तीमध्ये लहान लेकरालासुद्धा शाळेमध्ये जाता येत नाही व वृद्ध लोकांना पण जाता येता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी या वड्याचे पूर्ण काम करून घ्यावे व या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने रोडच्या खाली नळ्या लावून काम पूर्ण करून घेण्यात यावे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. हा पूर्ण परिसर बळेवाडी यांच्या हद्दीत येत आहे. अभियंत्यांना कळविण्यात येत आहे. लवकरात लवकर याची विल्हेवाट लावावी.